Phule, Shahu, Ambedkar, Lahuji Vastad Salve, Annabhau Sathe यांनी समाजाच्या कल्याणासाठी दिलेला समतेचा विचार आज हरवत चालला असून समाजातील सर्वांनी मिळून तो विचार टिकवणे काळाची गरज असल्याचं मत ज्येष्ठ कामगार नेते विचारवंत डॉक्टर बाबा आढाव यांनी व्यक्त केलं आहे. दलित चळवळीचे व मातंग समाजाचे अभ्यासक भाऊसाहेब सोनवणे यांच्या 90निमित्त त्यांचा कृतज्ञता गौरव सोहळा आढाव यांच्या हस्ते पार पडला तेव्हा ते बोलत होते. आढाव म्हणाले की भाऊसाहेब सोनवणे यांनी मातंग समाजासाठी अत्यंत मोलाचे योगदान दिले आहे. असे समाजासाठी झटणारे व त्याग करणारे कार्यकर्ते आज पुन्हा नव्याने घडले पाहिजेत, असे म्हणून त्यांनी सोनवणे यांच्या कार्याचा गौरव केला. तसेच आज आम्हाला या वयात अनेक आजार व शारीरिक अडचणी आहेत, पण आजही विचारांची लढाई लढण्याची ताकद आमच्यात असल्याचं बाबा आढाव यांनी उपस्थितांना सांगितलं. यावेळी भाऊसाहेब सोनवणे यांना शासनाने पद्मभूषण पुरस्कार द्यावा अशी मागणी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे भगवान वैराट यांनी केली. या कार्यक्रमास ज्येष्ठ दलित चळवळीचे नेते अंकल सोनवणे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी माजी मंत्री रमेश बागवे, माजी सभागृह नेते सुभाष जगताप, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवान वैराट, गौरव समितीचे दयानंद अडगळे, अनिल हातागळे, ॲडव्होकेट महेश सकट, नगरसेवक अविनाश बागवे, सचिन बायडे यासह पुणे शहरातील विविध सामाजिक पक्ष संघटनांचे नेते, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.